सदस्य अभियान हे सुरू झालं होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये निवडणुका असल्यामुळे हे सदस्य अभियान महाराष्ट्रापुरतं स्थगित केलेलं होतं आणि त्याची सुरुवात दोन दिवसापूर्वी सन्माननीय प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीत सुरुवात झालेली आहे. प्रत्येक विधानसभा क्षेत्राला पन्नास हजार सभासद करावेत असं पक्षाकडून सूचित केलं आहे. मी असं मानतो, सगळ्यांना विनंती करतो की आपल्या या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये कमीत कमी पन्नास हजारचं आपलं टार्गेट ठेवलं पाहिजे, कारण येणाऱ्या भविष्यातल्या सर्वच निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं सभासद नोंदणीमध्ये आपण जास्तीत जास्त सभासद आणि जनतेला सहभागी करून घेतलं तर माझ्या मते आपला संपर्कसुद्धा वाढू शकतो आणि ते आपल्या पक्षाशी एकरूप होऊन भविष्यातल्या ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी त्यांच्यामार्फत सुद्धा जनतेपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे या सभासद नोंदणीचं अतिशय महत्त्वाचं उद्दिष्ट आपल्यासमोर आहे. आपण एका देशातल्या सगळ्यात जास्त सभासद असलेल्या आणि पूर्ण जगामध्ये सर्वात जास्त नोंदणी असलेल्या पक्षाचे आपण कार्यकर्ते आहोत. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आपण या सदस्य अभियानात काम करत असताना आपल्या स्वतःची जबाबदारी आहे, मी अधिक माझे दीडशे लोक हे कुठल्याही परिस्थितीत सभासद करून घेईन आणि त्याचा रेकॉर्ड मी माझ्याकडे ठेवीन आणि त्यावेळीच मी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं प्रा-, प्राथमिक काम जे असतं ते मी पूर्ण करेन. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आजपासून हे कार्यक्रमाचं जे उद्दिष्ट आहे आपल्याला साध्य करत असताना प्रत्येक ठिकाणी नाक्या नाक्यावर या सभासद नोंदणीचे आपल्याला अभियानचे बोर्ड लावले पाहिजेत. शाळा असतील, कॉलेज असतील, ठिकठिकाणी काही नाके असतील, अशा ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सदस्यता अभियान हे चालू आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या संख्येनं सामील व्हा असं लोकांना सुद्धा आवाहन केलं पाहिजे. कारण या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शाह, आपले जे पी नड्डा साहेब, त्याचबरोबर या राज्याचे नेते आपले देवेंद्र फडणवीस साहेब हे अतिशय चांगलं काम करतायत आणि त्यामुळे लोकांची मानसिकता आहे की या पक्षाचं सभासदत्व व्हावं, परंतु आपण तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच या विशेष कार्यकारिणीमध्ये आपली स्वतःची जबाबदारी आपण ओळखून इथं आलेले असतील त्या सगळ्यांनीच आणि इथं आलेले नसतील त्या सगळ्यांनी आपल्याला या कार्यक्रम कुठल्या परिस्थितीत एक महिन्याच्या आत पूर्ण करायचा आहे. जे उद्दिष्ट दिलंय त्याहीपेक्षा जास्त उद्दिष्ट आपल्याला पूर्ण करायचं आहे, जेणेकरून या जिल्ह्यामध्ये आपलं जे उद्दिष्ट आहे की भारतीय जनता पार्टी एक नंबरची पार्टी झाली पाहिजे, त्याचं पहिलं जी पायरी असेल ती आपली सभासद नोंदणीची असेल आणि त्याच्यामार्फत आपण भविष्यातल्या येणाऱ्या ज्या काही निवडणुका असतील त्या नगर परिषदेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, ग्रामपंचायती असतील, ज्या प-, पद्धतीनं पार्टी आपल्याला आदेश करेल की स्वबळावर लढायचं तर स्वबळावर, युती म्हणून लढायचं असेल युती म्हणून आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे.
युती झाली तर ठीक आहे, परंतु आपल्याला स्वबळाची तयारी करण्याकरता प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला बैठका घेणं गरजेचं आहे. मी स्वतः जिल्हाध्यक्ष म्हणून साहेब आपल्याला शब्द देतो की या दोन दिवसापासून जिल्हा परिषद प्रत्येक गटामध्ये जाऊन या सभासद नोंदणीचा विषय असेल किंवा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दर निमित्तानं या पूर्ण बैठका संपूर्ण पूर्ण करून बूथ कमिट्या ज्या झाल्या त्यांना बरोबर घेऊन, झाल्या नसतील तर त्यांना त्या पूर्ण करून ह्या संघटनेचा पूर्णपणे एक जिन्सीपणा जो आहे तो असा टिकवून ठेवून येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीला ही भारतीय जनता पार्टी या Ratnagiri जिल्ह्यातली सक्षम असेल या दृष्टीने आमचे आम्ही सगळेजण प्रयत्न करू. या निवडणुकीच्या दरम्यान तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना आपला उमेदवार आहे असं समजून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला एकही जागा न मिळाल्यामुळे कार्यकर्ते सुद्धा नाराज होते, परंतु आपण स्वतः आलात, कार्यकर्त्यांना समजून सांगितलं आणि त्याच्यामुळे तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये जे कार्यकर्त्यांनी लोकसभेपेक्षा अधिक काम या विधानसभेला केलं आणि चांगल्या बहुमताने तिन्ही उमेदवारांना निवडून दिले त्याबद्दल मनापासून मी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण सुद्धा ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होता आणि एक ठाण म्हणून आपण इथं बसला होता, त्याच पद्धतीनं हे तिन्ही उमेदवार जरी युतीचे असले तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असल्यासारखे आपण या ठिकाणी श्रम घेतलेत. मी तर खऱ्या अर्थाने मी म्हणेन या कोकणामधल्या एकोणचाळीसशे जागा आहेत, त्या एकोणचाळीसशे पैकी ज्या छत्तीस जागा आल्या आहेत त्याचे खरे श्रेय जे आहे ते आमच्या चव्हाण साहेबांना आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. बघायला गेलं तर तसं म्हटलं तर शतप्रतिशत यश या पूर्ण कोकणात मिळालं आणि त्याचे हे जे कष्ट आहेत हे चव्हाण साहेबांनी दोन हजार चौदा पासून जे घेतले त्याचा सगळा परिणाम आहे. आता भविष्यामध्ये नेत्यांच्या निवडणुका सगळ्या झाल्या आहेत, परंतु आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. साहेब, माझी जिल्हाध्यक्ष म्हणून मी ज्यावेळी मला तुम्ही आपण मला संधी दिलीत काम करायची त्यावेळी माझा एक संकल्प मी केला होता की या जिल्ह्याचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे, याच्याकडे कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. नगराध्यक्ष आमचा भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे, पंचायत समितीचा सभापती आमचा असला पाहिजे. याच्याकरता कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही तडजोड न करता समोर जाऊन कार्यकर्ता शंभर टक्के जिंकला पाहिजे, याच्याकरता जे आपण पाठिंबा देत आहे त्या पाठिंब्यावर खात्रीने आपल्याला सांगतो येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला अतिशय चांगलं यश या ठिकाणी मिळेल. आज आपले देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करत असताना एक अडीच वर्षापूर्वी देवेंद्रजींची संधी हुकली, परंतु या भविष्यामध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व पुन्हा देवेंद्रजी करावेत ही आपल्या सर्वांची इच्छा आहे. मला खात्री आहे पक्ष नेतृत्व सुद्धा देवेंद्रजींचा या त्यांच्या असलेल्या त्यांच्याकडे नेतृत्वाचा उपयोग करून घेऊन या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याकरता देवेंद्रजींना पुन्हा एकदा संधी देतील आणि आम्हाला खात्री आहे साहेब आपण मंत्रिमंडळात असाल याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. आपण ज्या पद्धतीनं आपला मतदारसंघ सोडून या पूर्ण कोकणामध्ये फिरतायत, या कोकणासाठी एक आधारस्तंभ म्हणून आपण जे काम करतायत याच्याकरता हे आमचे रत्नागिरीतले कार्यकर्ते कधीही विसरण्यासारखं कधीही विसरू शकत नाहीत. एक कुठेतरी आपला घरातला माणूस आहे, काही अडचणी आली तर आपल्या घरातला माणूस आपली अडचण सोडवेल या विश्वासानं आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी आहोत उभे. आणि आम्हाला खात्री आहे की कुठल्याही कार्यकर्त्याच्या कुठल्याही क्षणात ज्या पद्धतीनं आजपर्यंत आपण उपयोगी पडलाय त्याच पद्धतीनं या प्रत्येक कार्यकर्त्याच्या अगदी बूथ लेवलच्या कार्यकर्त्याचे सुद्धा आपण उपयोगी पडून त्या कार्यकर्त्याला कुठेतरी आधार देत आहे आणि हीच आमच्या दृष्टीनं जमेची बाजू आहे. मी आपल्याला सव्वा वर्ष आज आम्हाला झालं, आम्ही सगळे अध्यक्ष होऊन मंडलाध्यक्ष झाले, इतर अध्यक्ष झाले साहेब. आम्ही असं म्हणत नाही की आम्ही परिपूर्ण काम केलं, पण आम्ही शंभर टक्के प्रयत्न केले. मी कुठल्याही गटातटाचा कुठल्याही तटाचा विषय न घेता सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं मी काम केलं. परंतु याचा अर्थ असा होत नाही की मी परिपूर्ण काम केलं किंवा सगळेच काही बरोबर केलं. चुका शंभर टक्के आमच्याकडून सुद्धा झाल्या असतील, परंतु चुका करत करत थोडं कुठेतरी चांगलं काम व्हावं या दृष्टीनं कुठेतरी आमचा हा प्रयत्न राहिला. प्रसंगी काही वेळा मी कार्यकर्त्यांवर चिडून सुद्धा बोललेलो आहे, परंतु त्याचा फक्त अर्थ एवढाच होता की ही संघटना वाढावी. बाकी माझ्या मनात कुठल्याही कोणाला अपशब्द बोलावेत किंवा कोणाला दुखवावं हे कुठेच माझ्या मनात नव्हतं आणि त्यातूनच कोणाचं मन दुखलं असेल या सव्वा वर्षात तर मी निश्चितपणे त्यांची माफी मागतो आणि एवढंच सांगतो साहेब, दिलेल्या संधी संधीबद्दल मी आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.